हा, घे बरोबर, चल. ए, तो इकडे घे अजून. हा, टाक तिकडून आतून द्या. अरे, आतून घ्या. ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
मध्ये थांबून
या ठिकाणी खऱ्या अर्थानं हेवा वाटावा आणि आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचं ऊर भरून यावं अशी घटना म्हणजे जागतिक लेवलला, जागतिक स्तरावर आपल्याला महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांच्या माध्यमातून युनेस्कोच्या जागतिक स्तरावर वारसा यादीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे 12 किल्ले ते यादीमध्ये समाविष्ट झाले आणि एक आगळ्या आगळ्या वेगळ्या प्रकारचं एक रेकॉर्ड म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या मराठी माणसाच्या दृष्टीने हा एक अभिमानाचा क्षण आहे. विशेष म्हणजे जे 12 किल्ले आपल्या महाराष्ट्राचे यादीमध्ये समाविष्ट झाले, त्यातला किल्ले शिवनेरी, आपल्या शिवजन्मभूमीतील आपला हा किल्ला, खऱ्या अर्थानं आपण शिवजन्मभूमीचे पुत्र म्हणून एक अभिमानानं आणि आनंदाची गोष्ट आणि या खऱ्या अर्थाने या गोष्टीचा आपल्याला अभिमान असावा. या निमित्तानं आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांचं, उपस्थित सर्व शिवभक्तांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या अतिशय अभिमानास्पद कामाच्या निमित्तानं असंच घवघवीत यश, आपला मराठीचा डंका संपूर्ण जगामध्ये या पद्धतीने भविष्य काळात सुद्धा अशा माध्यमातून जावो अशी मनोकामना व्यक्त करतो. आणि यानंतर आपलं मनोगत व्यक्त करतील नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय भाऊ भाऊ पाटे.
आणि आजच्या दिवशी आज आपल्या महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज या मध्ये झालेला आहे. आणि मला वाटतं ही आपल्या सगळ्यांसाठी, कारण छत्रपतींचं राज्य, मग छत्रपतींनी ज्या परिस्थितीमध्ये काम केलं आणि ज्या किल्ल्यांनी छत्रपतींचं राज्य घडवायला मदत केली, मला वाटतं त्यांचा आज समावेश हा आपल्या जागतिक स्तरावरच्या याच्यामध्ये झालाय. आणि हे सगळं आपल्यासाठी खरं तर खूप अभिनंदनाची गोष्ट आहे. खरं तर छत्रपतींनी 400 वर्षापूर्वीचं केलेलं काम आज संपूर्ण जगामध्ये पसरतंय. मराठा साम्राज्य हे जगामध्ये कसं किती महत्वाचं आहे हे मला वाटतं याच्यातून अधोरेखित व्हायला मदत होईल. आणि महाराष्ट्र हा का महाराष्ट्र आहे, आजपर्यंत महाराष्ट्राच्या बाबतीतली जी काही सगळ्या गोष्टी होत्या, आता मराठीचा मुद्दा असेल, हिंदीचा मुद्दा असेल, परंतु मला वाटतं राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, तुमचं बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, या सगळ्या ठिकाणी उलटी तिसरी भाषा ही मराठी शिकवली गेली पाहिजे. कारण मराठी तिथली लोक आपल्या इथं, अर्थात ते लोक आपल्याकडे कामाला येतात याचा आपल्याला काही वैषम्य वाटायचं काही कारण नाही, परंतु त्यांना सुद्धा मराठीचं ज्ञान असायला पाहिजे. ही भूमिका मात्र आपल्या सरकारने सुद्धा, राज्य सरकारने मांडली पाहिजे. या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आज हे जे काही आपलं आजचं यश आहे, जे वर्ल्ड हेरिटेजमध्ये आपला जो 12 किल्ल्यांचा समावेश झालाय, हा निश्चित स्वरूपात आपल्यासाठी अभिनंदन आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामध्ये शिवनेरी किल्ला जिथं छत्रपतींचा जन्म झालाय तो सुद्धा आपल्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेश होतोय. आणि निश्चित स्वरूपात जो पर्यटन तालुका शरददादांची जी काही आपली संकल्पना होती, निश्चित स्वरूपात त्या संकल्पनेला एक पाऊल पुढे जाण्यासाठी निश्चित स्वरूपात या गोष्टीचा आपल्याला उपयोग होणार आहे. म्हणून मी खरं तर संपूर्ण महाराष्ट्र शासन असेल किंवा आपल्या राज्य वरती आपलं केंद्र शासन असेल, या सगळ्यांचंच अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर या अभिमानाच्या क्षणी आपण छत्रपतींच्या पायी नतमस्तक होऊन छत्रपतींना मानवंदना देण्यासाठी आपण इथं जमलो,
ही खरं तर भावना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासूनचं अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
भाऊ, खऱ्या अर्थानं युनेस्कोमध्ये 12 किल्ल्यांची नोंद झाली ही कौतुकास्पद, अभिनंदनास्पद गोष्ट आहे. परंतु आजही आपण पाहतो की किल्ल्यांवर तेवढ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत नाही, डागडुजी अनेक ठिकाणी होत नाही. काय शासनाकडनं अपेक्षा व्यक्त करा?
शासनाकडे तर अपेक्षा केलीच पाहिजे की डागडुजी असेल किंवा हे सगळे आता वर्ल्ड हेरिटेज आहे, पर्यटक आल्यानंतर आपल्याला काय तिथं दाखवायचंय याच्यातून आपली प्रतिमा चांगली सुधारण्यासाठी भारतभर जगभर त्याचा उपयोग होणार आहे. परंतु शासनाबरोबर हे जे आपण आता स्मारक उभं केलंय, या स्मारकाला आपल्या गावकऱ्यांनी निधी दिला आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून हे स्मारक उभं राहील. अशाच पद्धतीचं काम मला वाटतं आपण आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने जर सगळ्यांनी केलं तर आपल्याला फारसं शासनावर अवलंबून न राहता आपण आपल्या गोष्टींचा जो अभिमान आहे त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि जुन्नर तालुक्याला किंवा आपल्या सगळ्या जे तालुक्यातली नेते म्हणजे आहे शरददादा आमदार असतील किंवा बाकी सगळ्या पक्षांच्या यांना विनंती मी हीच करतो की आपणही पुढाकार घ्यावा, एक समिती गठीत करावी आणि आपल्याला तिथं जे जे काही काम करायचंय त्यानुसार आपण खरं तर निधीला कमतरता येणार नाही. सर्वसामान्य लोकांकडे जर आपण निधीसाठी आपण मागणी केली तर निश्चित स्वरूपात जुन्नर तालुक्यातला प्रत्येक माणूस तो निधी देण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारचं स्मारक जे सर्वसामान्य लोकांनी उभारलंय मला वाटतं ते उभं राहण्यासाठी मदत होईल, ज्याच्यामध्ये प्रत्येकाचा सहभाग असेल आणि प्रत्येकाला वाटेल का हो हे स्मारक उभं करण्यासाठी मी प्रयत्न केलेत आणि मला ते जपलं पाहिजे. मला वाटतं ही संकल्पना घेऊन जर आपल्या बाकी किल्ल्यांचं काम केलं तर लवकरात लवकर फक्त शासनावर अवलंबून न राहता आपण सगळ्यांनीच त्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
भाऊ शासनावर अवलंबून न राहता हे ठीक आहे, परंतु काय होतं की नागरिक पैसे द्यायला तयार आहेत, परंतु या सगळ्या याच्यात पुरातत्व विभाग असेल, शासनाचे काही विभाग असेल, यांच्या अनेकदा अडचणी आपल्याला यायला पाहायला मिळतात. आता सध्या आपण पाहतोय की स्थानिक जे व्यावसायिक आहेत त्यांनाही तिथं व्यवसाय करू दिला जात नाही. मग अशा वेळेला शासनाची मदत आवश्यक आहेच.
नाही आता तेच ना, ती शासन सर्वसामान्य लोक यांचा दुवा लोकप्रतिनिधींनी घातला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतला तर मला वाटतं एक चांगलं मोठं काम. आता कालही शरदांनी सांगितलं की व्यवसाय का करू नये, बाकी ठिकाणी व्यवसाय चालू आहेत तर ते का होऊ नये यासाठी प्रयत्न. ताईंनी सुद्धा तिथे जाऊन त्यांची भूमिका मांडलेली आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांप्रती आपली सगळ्यांच्याच भूमिका या स्पष्ट आहेत की त्यांच्या व्यवसायावर त्यांच्या रोजीरोटीवर खरं तर टाच आली नाही पाहिजे यासाठीचा प्रयत्न आपण सगळेजण करणार आहोत. परंतु त्याचबरोबर हे काम होत असताना यामध्ये तुम्ही म्हणता तसं जर प्रशासनाने जर चांगली भूमिका घेतली, सर्वसामान्य लोकांच्या हातात हात घातला तर एक वेगळ्या प्रकारचं उत्तुंग काम उभं राहील याची मात्र मला निश्चित स्वरूपात शाश्वती आहे आणि त्या माध्यमातून खरं तर इथून पुढची कामं केली पाहिजेत. निश्चयाचा महामेरू बौद्ध जनांची आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी नरपती हयपती गजपती गणपती भूपती जलपती पुरंदरानी शक्ती पृष्ठभागी यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई धीर उदार गंभीर शूरक्रियेसी तत्पर सावधपणे नृपवर तुच्छ गेले देवधर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली उदंड पंडित पुराणिक कवीश्वर याज्ञिक वैदिक धूर्त तार्किक सभानायक तुमच्या ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्टा संवारिले, कित्येकांसी धाक सुटले, कित्येकांसी आश्रय झाले. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
ठाईमध्ये मध्ये थांबून माझ्या तुम्हाला लक्ष दिलं. काय गडावर शेवटचं कडवं घेतलं मागं धरायची सगळे. काय गडावर शेवटचं कडवत लक्षात नाही राहील. घ्या ना पहिले खाली घ्या ना ते.
मीच लेट आलो, आत्ता आलोय. भाषण चालू होता. त्याचा नंबर त्याच्या आला.